काय करायचं, लागली भाकरी करायला. लय मोठा घोळ झाला हो मित्रांनो, ठीकच फाटलं. खाली ठेवलं ठीक मी, लगेच फाट दिसत फुटलं का.
ठिक फाटलं नाही, तो फोडलं ठिक.
मी का बर फोडलं?
तुला घरात खेळ करायचा आहे.
तोंडाला येईल ती बोलता. अय कलवा करू नका, माझी मी व्हिडिओ करते ना, तुम्ही काय बोलायची गरज आहे का मधी मधी?
मग ठिक फुटलं कसं?
आता जरा ठेवलं ते आधीच कुजलं होतं ठीक आहे, तरी मला वाटलं होतं एखाद दिवशी फुटल, पण ते भला आज फुटलं, बरं झालं. दुसरं ठिका घ्यायचं आणि दुसऱ्या ठिक्यात टाकायचं, हाय का नाही मित्रांनो? तसंच असतंय ना. झाल्या बघा भाकरी, दोघ्या भावाचं जेवण झालं, लेकरांचं जेवण झालं आणि शाळेत गेली दोन पोरी, एक पोरगा दोन पोरी घरी आहेत अजून. आणि जर काय जातच नाही. या आबान काका करतो या बेडवर बसून. भात केला, डाळीचं कालवण केलं, तुरीची डाळ होती कालवणाला काय नसल्यावर लय वैताग येतो.
कालवण तू आज बराबर केलं नाही, आमचं पोटच भरलं नाही.
हा सुक करा म्हणलं डाळ कांदा, तर म्हणताय लगेच सुक करते म्हणून मी पातळ केलं आपलं.
अग मोड आलेली कडधान्याची मटकीच कालवण करावं असलं नाही काय, उठलं का ती डाळ मग इकाच आणायच्या,
हाय का मटके घरात? हाय का मटके घरात? आणा जावा की मग, माझ्या पैसा ठेवला तुम्ही खजिना.
इकायच करड आणायचं.
होय करडा टपलाय तेवढं, त्याला बाजरी नाही काय ते ज्वारी नाही ना गहू नाही काय मका नाही, त्याला इकाय चालला 2 रुपयाचं कडे यायचं नाही. 5,000ची बोकडं 2,000ला द्यावं लागते. त्याला चांगलं खायला प्यायला घालून इकावं लागते ती. कुत्र्याला करते भाकर मोठी लाटवा. रात्री काय एखादी चपाती होती तीच टाकली कुत्र्याला.
कुत्र्याच्या नाव आम्हाला चारशील भाकरी.
नको काय मग उलट दणदणीत होता की मोठी भाकरी खाल्ल्या. मोठ्या जर भाकरी खाल्ल्या उलट माणूस मोठं होत. ह्या पिठाला काय सांगू का तुम्हाला, महिना दीड महिना झालाय पीठ आणून, भाकरीच कोणी खाल्ल्या नाही तेव्हा. नुसत्या घाव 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 करून उगाच गव्हाचं पीठ उडवलं या. त्यामुळं आता म्हणलं दळून काय हाय चपात्याचं 10-15 चपात्या होत्या ना मुपून, एवढ्या बी नाही त्या व्हायच्या. आज बी पोरासनी भाकरीत दिली, उद्या फक्त 4 चपाती हे एवढं पीठ म्हणून करणार आहे.
घराला लागला ठेवला आणि महिना दीड महिना जरा ते पीठ आणून त्याच्यामुळे जरा पीठ जरा वडाकच लागायला लागले, भाकरी चांगली लागणार आहे.
वडाक म्हणजे आता लागणार आता, संपल्याशिवाय दळण जाणत नाही पण, आणि दळणच नीट करत.
अगं एका एका म्हशीला एक एक गोळा ठेवला तर पीठ संपेल की.
होय पीठ खात तशी खात नाही ती. आणि मेन म्हणजे आपली मसरत पीठ खात नाही ती. चपाती चांगली पोळी चांगली केली तर खात नाही ती, आणि पीठ खायची.
अगं पण भाकरी करताना म्हणलं तुझं चुड लय भारी दिसायला लागलं का.
भया माया चुड्याला नजर लागेल बायानं तुमची, बघू नका तसं.
चांगलं बसवल्यात. ह्या चुड बघितलं की माझ्या सासूबाईच ध्यान होतं मला, माहिती आहे का? आमच्या आत्या चुड बसवायच्या बघा आम्हाला. चुड घालताना पण मस्त मन ही झालं, हिथनं भरून आलं पण हिथनं बाहेर काढलं नाही डोळ्यात नासरू. एवढ्या
कना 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 भाकरी थाप निबार.
आणि आत्यानं चुड आणलेलं बी आम्ही पाण्यात सोडल्या ताई, कारण म्हणली वर्ष झालं आता ठेवून ये.
गावाकडची भाकरी कशी असती?
लय चुड छान छान पाटलेले भारी आणले होते.
अगं मांजर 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 पळायला.
छान छान आणू हाणते ना कशी पिश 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 करून. का ग आणू? जेवले का तो? आ? तुझं कलवण सांडलं काय? आणू लय जागा झाली, हिला काय करावे आणि काय नाही कळनाच मला. आ? अशोक आता मिठी मारते काय कलवणाला? काय अगं आणू, गुडल्या का बरं शाळेत गेली नाही का? औ.
तिचा कान दुखतो या.
कान दुखतोय वे.
तिला दवाखान्यात न्यायचं, मोठ्या दवाखान्यात आता.
मोठ्या दवाखान्यात ऍडमिट करा आणू ना तर नेऊन तिथं. कानातच ऍडमिट करायला वे. हा, तुला भाता खा. हा, खाते की काय काय भात साखर खाते का कालवण खाते? हा, भात खाते नसतावी. होय. आजपासून बघा धुणं सारवण काढायचंय. देवाला जाताना मी सगळी बँकेट सगळी मोठी मोठी सगळी कापड धुतली होती. आज पुन्हाकडे बारी आली. पुन्हा म्हणजे माझी बी धुती बायान, तुझे तुझा कर्जा स्वयंपाक. तू दररोज बारीची तू धुती कापड मला धुती बाया धु म्हणलं, पण ह्या बारची निर्मा काय टाकून दिलं.
तू हलकं काम कर की तिला जड काम लाव.
तेच म्हणलं मी जड काम करते, ते म्हणते तू वरचं काम करते मला स्वयंपाकाला बसवते. मग मस्ती नाही म्हणलं करते माझी मी स्वयंपाक. स्वयंपाकाचं एवढं काय टेन्शन आहे. वरचं तर काय भाऊजीनं पिळू लागितली व्हायची बँकेत काय सगळी नाही ती पिळी बरं का, पण बँकेत पिळू लागितली. आमच्या आत्या चिंदी ना चिंदी नुसतं काढत जा. ही बी एवढी खोली काढायची, पलीकडे खोली लय ठेवलाय. ही जरा वाळल म्हणते 2-4 दिवसात. हडकल तेवढं हडकल मग काढावं तर लागणार.
आग तवर मुसळधार पाऊस येतो ना बघ की.
येतोय. अहो सवासनी होऊन होस तर येऊ नको मला घे तुम्ही. तुम्ही सांगितल्यावर ऐकतो या.
हा, पाऊस तर महत्वाचा आहे.
आव पण सवासण्या कशा घालायच्या
पावसात घालायच्या,
पावसात? कशा घालायचा स्वयंपाक कसा करायचा पावसात करायचा म्हणा की.
गॅसवर करायचा.
आणि गॅसवर बसायचं कसं ठेवल्यात बोला की आता. लय अवघड आहे साहेब. घर तेवढं बांधा, जावा आजपासून रोजगाराला.
जागी कामाला.
मी 200 रुपयात किती यायचे? तुम्ही 1000 500 तर कमवून आणचाल. 2 दिवसात 1000 रुपये होते.
ही घर लय दिवसाचा आणि चांगला आहे.
हा,
याला असंच सारवून जवळजवळ अजून 10-15 वर्ष जाते घर.
10-15 दिवस जात, वर्ष जाते, म्हणजे ह्याला काय करायचं ठेवलेला
अजून मुरून भरायचं ह्याच्यावर.
मुरुम भरून इथपर्यंत आणायचं मुरुम आणि बसायचं केवढं.
पट्टकुरीला लागायला बस.
आग बाजरीची भाकरी कर आपली.
करपती कशी ती कच्चीच दिसती मला उलट. झालेल्या बघा भाकरी ही करायच्या, मी एक खाणार. हा भाकर देऊ आता खाल्ली की तू भात हो बाजूला. मला जा म्हणती या. एवढी पोरगी आमच्यात लय आगाव आहे बघा, लय बोलती. हा आपण भांडे आ? आले का बाबा?
पोरं शाळा सोडायची.
होय. जा ना गुडा, जा दवाखान्यात. आता गाडी उभा राहील. चांगलं सांग, ह्या कानात दुखताय, ताप येते वायशी वायशी म्हणून सांग. माहिती नीट डॉक्टर तपासतय या. इंजेक्शन दिले तर घे, रडू नकोस. त्या बाटली भरून ने एक संग आपली.
भात लगेच संपवला का?
बयानो अजून मी खायचे आहे. तुम्ही दोघांनी भाऊ भावाला खाल्लाय, कुणी नाही खाल्ला. आणि पोरांनी वैसा घास घास खाल्ल्या. शाबू घातलाय भिजायला जाऊ बायला आमच्या.
जर अशी भाकरी जर केली तर 50 माणसाचा स्वयंपाक कसा व्हायचा?
कसं व्हायचं म्हणजे गॅसच आहे तसा. बाहेर करावं वाऱ्याने नुसतं बाहेर जात या. काय करायचं, करावं तर लागतं या. भाकर भाजत नाही व गॅसवर. चुलीव कणा कणा भाजते पण वारं नसून मला वाटतं. चूल मस्ती गोड जार लिपली या. करू तर मस्त वाटत.
तो एकटी लिपली आहे का तेव्हा?
हा काय म्हणलं?
एकटी लिपली आहे का?
मी एकटी नाही जाऊन एकटीला लिपली या. तिने लिपली मी लिपली एकच की का भांडण लावताय आमच्यात? तुम्हाला कर्म ना काय भांडणं असावं चांगलं वाटतं का?
कना कना कन भाकरी.
अहो, भाकरीच करते की खाल्लंय तरी अजून कशाला सारखं भाकरी भाकरी करताय? मी आता शरलाय भाकरी दोन चार भाकरी बांधून नाही एवढीच एक मी जावा.
लागा वर का गेला का तुमचं लागा काय कधी काम होते का नाही?
होय काम व्हायला करतोय की अजून.
काय येड्या का ते तर खातच बसली या.
तिला काय व तिचा उपवास आहे.
उपवास आहे मग अवघडच आहे. उपवासाची माणसं खाते ते का?
का उपाशी बसते ती काय का वाऱ्याकडे तोंड करते ती?
लय बोलू नको, कर करा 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 करा.
करते खावा का बाबा.